राणी हरिश्चंद्र निमशे, वयवर्ष एकोणीस असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचं नाव आहे. राणी निमशे ही शहापूर आर आय कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होती. मंगळवारी रात्री दिनांक तीन रोजी ती आपल्या घरात झोपली होती. पहाटेच्या सुमारास तिच्या पायाजवळ काहीतरी संशयास्पद हालचाल झाली आणि पुढे एकोणीस वर्षीय युवतीसोबत त्या रात्री काय घडलं ते पहा. रात्री पायाजवळ काहीतरी वळवळ जाणवली. काही कळायच्या आतच तिला मण्यार जातीच्या विषारी सापानं दंश केला. मुलीला सर्पदंश झाल्याचं समजताच तिच्या वडिलांनी तातडीनं तिला शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आणि उपचार देखील सुरू केले. मात्र शहापूर रुग्णालयात आयसीयू बेड आणि इतर सोयीसुविधा नसल्यामुळं डॉक्टरांनी तिला ठाणे येथील रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी सांगितलं. मुलीच्या कुटुंबियांनी तिला तातडीनं घेऊन ठाण्याच्या दिशेने निघाले, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. युवतीचा झोपेत असताना असं मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून गावात शोककळा पसरली.